हा व्हिडिओ तक्षशिला महाविद्यालय अमरावती येथील पत्रकारिता आणि जनसंवाद विभागातील विद्यार्थ्यांनी सादर केला आहे. विद्यार्थ्यांनी केलेल्या सादरीकरणाला आपली पसंती दर्शवून त्यांचे मनोबल वाढवण्यास आणि समाज जनजागृती करण्यास प्रेरणा द्यावी.
हाय राखी. बापरे, तू पण गुलाबी रंगाची साडी घातली.
आज नवरात्रीचा गुलाबी रंग आहे वाटतो.
हो, तर नवरात्री म्हणजे नऊ रंगांचा उत्सव. या नवरात्रीला आपण वेगवेगळ्या नऊ रंगांचे कपडे परिधान करतो, नाही का?
हो, मग नवरात्री ही फक्त रंगांपुरती म्हणजे फॅशन पुरती मर्यादित नाही, तर त्या रंगांचे महत्व कसे हे आपण आता बघूया.
चला तर बघूया त्या रंगांचे महत्व आपण आपल्या जीवनात कसे अवलंबवू शकतो.
लाल रंग. लाल रंग हा शक्तीचा प्रतीक आहे. हा रंग माझ्या शिक्षणाप्रती आत्मविश्वास आणि गतिमानता वाढवते. माझ्या मनातील नकारात्मकता दूर करते.
जांभळा रंग. हा रंग सुसंवाद आणि आत्मपरीक्षणाचे प्रतीक आहे. अभ्यासातील आकलन शक्ती वाढविण्यास मदत करतो.
नारंगी रंग त्यागाचा प्रतीक आहे.
गुलाबी रंग प्रेम आणि आपुलकीचे प्रतीक आहे. समाजामध्ये प्रेमळ भावना निर्माण करण्यासाठी, माणसे जोडण्यासाठी गुलाबी रंग प्रतीक म्हणून मानला जाते.
पिवळा रंग. हा रंग आशावाद आणि तेजस्वीपणाचे प्रतीक आहे. हा रंग माझ्या जीवनात आनंद निर्माण करतो.
पांढरा रंग हा शांतता, शुद्धता आणि पवित्रतेचे प्रतीक आहे. शिक्षणा इतके पवित्र कार्य कुठलेच नाही, म्हणून शिका आणि शहाणे व्हा.
ग्रे म्हणजेच करडा रंग हा अलिप्ततेचे प्रतीक आहे आणि मानसिक शांतता स्थिर ठेवण्यास मदत करतो.
हिरवा रंग. हिरवा रंग निसर्गाचा समृद्धीचा प्रतीक आहे. हिरवा रंग हा कुठलाही काम करता वेळी कामामध्ये यश संपादन करण्याची शक्ती देतो.
निळा रंग. हा रंग विश्वास आणि आत्मविश्वासाचा प्रतीक आहे. हा रंग मला देतो माझ्या शिक्षणाला आत्मविश्वास आणि मी जसं वर्तन करतो तर माझ्याप्रती इतरांचा विश्वास हाच माझा जगण्याचा आधार.
तर नवरात्री उत्सवाला, नवरात्रीमधल्या नऊ रंगांच्या कपड्यांना उत्सवापुरते मर्यादित न ठेवता त्या रंगांचे महत्व आपल्या जीवनात उतरवा
आणि उज्ज्वल भविष्य घडवा.